चेहरा सुंदर दिसावा यासाठी अनेक प्रयत्न करत असतो. अनेक महागड्या क्रीमचा वापर करतो. चेहरा सुंदर जरी दिसत असला तरी हनुवटी खालची आणि गळ्यावरची चरबी वाढल्याने चेहऱ्याचा आकार बिघडतो. वाढत्या डबल स्किनच्या त्रासामुळे अनेकजण त्रस्त असतात. वाढत्या वजनामुळे देखील आपला आत्मविश्वास कमी होतो. आपल्या धावपळीच्या जीवनात अनेकांना आपल्या आरोग्याची काळजी घेता येत नाही. अशा परिस्थितीत अनेक आजारांना आपण बळी पडत असतो. ज्यावेळी शरीरातील चरबी वाढते तेव्हा पोट, कंबर आणि मांड्यामध्ये फरक जाणवू लागतो. तसेच चेहऱ्याचा आकार देखील बिघडतो. चेहऱ्यावरची चरबी कमी करणे सगळ्यात कठीण मानले जाते. अनेक वेळा वाढलेले गळा आणि गळ्यावरची चरबी यामुळे चेहऱ्याचे सौंदर्य कमी होते. पण काही खास व्यायाम केल्याने आपण चेहऱ्याचे सौंदर्य पुन्हा आणू शकतो. आपण पाहू कोणते व्यायाम केल्याने चेहऱ्याचे सौंदर्य पुन्हा येऊ शकते. चेहऱ्याच्या स्नायूंना टोन करण्यासाठी स्ट्रेचिंग हा उत्तम व्यायाम आहे. हे करण्यासाठी शक्यतो तोंड शक्य तितके उघडून आपली जीभ बाहेर काढा. 10 ते 10 मिनिटे या स्थितीत राहा. हे दररोज 10 ते 15 वेळा करा. यामुळे चेहरा आणि गालाच्या खालच्या भागातून चरबी कमी होण्यास मदत होईल. गाल उचलण्याचा व्यायाम स्नायूंचा टोन करण्यास मदत होते. यासाठी हसण्याचा प्रयत्न करा. आपले होठ बाहेर काढा. बोटांच्या मध्ये दोन्ही गालावर उचला आणि काही सेकंदासाठी असेच धरून ठेवा. पुन्हा सामान्य स्थितीत या. असे 10 ते 15 वेळा करा. फिश फेस एक्सरसाइज करणे खूप सोपे आहे. यासाठी गाल आत खेचा आणि नंतर माशासारखा चेहरा बनवा आणि 10 ते 15 सेकंद या स्थितीत राहा. नंतर हळूहळू सामान्य स्थितीत या. हा व्यायाम दिवसातून 2 ते 4 वेळा करा. जबड्याच्या स्नायूंना बळकटी देऊन चेहऱ्याचा आकार सुदृढ होतो. हे करण्यासाठी आपण सरळ स्थितीत बसा. त्यानंतर दातावर दात प्रेस करा. या स्थितीत 5 सेकंद राहा. असे किमान 10 ते 20 वेळा करा. डबल स्किनपासून सुटका होण्यासाठी बलून व्यायाम चांगला आहे. फुगा फुगवताना चेहऱ्याच्या स्नायूंवर ताण येतो, ज्यामुळे अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. दिवसातून 2 ते 4 वेळा हा व्यायाम करा. असे व्यायाम केल्याने आपली हनुवटी खालची आणि गळ्यावरची चरबी कमी होण्यास मदत होईल.